लॉलीपॉप.
आई बोल लवकर लवकर आई बोल.
हो, लय गरम दिला आता. हिंदू काय म्हणतो? काय खाता?
सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव आम्ही इयत्ता सातवीमध्ये होतो, तेव्हाचे आमचे वर्ग शिक्षक सुधाकरजी म्हात्रे गुरुजी, त्यांचं आम्ही आरती ओवाळून असं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि विद्यार्थिनी त्यांची ओवाळणी करताना दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही.
आता तुम्ही सर्व इथे उभे राहा. हा चालू आहे ना? मी तुम्हाला तुमचं स्वागत करतो. तुम्ही राहा.
परत उचलला.
आहे चालू आहे.
चालू आहे.
स्वागत.
आमचा तो चालू आहे.
स्वागत. स्वागत.
गुलाब का फूल.
स्वागत. पुन्हा जशा आहात होत्या तशाच राहा. नाही, पुन्हा आहे.
सर्वप्रथम आपण एकोणीसशे सत्त्याण्णवची आपली सातवीची बॅच, त्याच्यानंतर आपण अ, वेगवेगळ्या हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये पुढे गेलो होतो, पण ती सत्त्याण्णवची ओळख जपून आज सुमारे अठ्ठावीस वर्षांनी आपण पुन्हा एकदा एकत्र आलोय. तर आपल्या सर्वांचं आपणच टाळ्या वाजवून पहिल्यांदा स्वागत करूया.
आपल्या सर्वांसाठी दुग्ध शर्करा योग म्हणजे आपले गुरुजी आपल्या सोबत आलेले आहेत. खऱ्या अर्थाने एवढ्या वर्ष आपली ओळख कधी टिकवून ठेवणं ही खूप मोठी आणि भाग्याची गोष्ट आहे. आज आपण बघतोय की आपल्यापैकी कुणी वार्ड ऑफिसर आहे, कुणी प्रॉपर्टी रिलेटेड खूप मोठा आपला व्यवसाय केलेला आहे, कुणी वकील आहेत, कुणी फायरमध्ये आहे, मी स्वतः बँकेत आहे. आपल्या मुलींपैकी देखील बऱ्याच जणांच्या मुली आहेत, त्यांनी खूप शैक्षणिक क्षेत्रात प्रगती केलेली आहे. ऐंशी नव्वद नव्वद टक्के त्यांनी मार्क्स आणलेले आहेत. म्हणजे आपण सर्वजण एवढा आपण विकास साध्य केला आहे, त्याची सुरुवात प्राथमिक शाळेपासून असते आणि त्या प्राथमिक शाळा रायगड जिल्हा परिषद शाळा खारघर, त्याच्यामध्ये आपल्याला वर्ग शिक्षक म्हणून म्हात्रे गुरुजी लाभले, हे आपलं भाग्य आहे. आज सव्वीस जानेवारी सहजच आपण ठरवलं की एकत्र येऊया, गुरुजींना आपण रिक्वेस्ट करूया की जर ते आले तर आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असेल आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन इथे आले, तर हा एक आनंदाची एक आयुष्यभर पुरेल अशी मेमरी आपण इथे आज घेऊन जाणार आहोत. पण हे मेमरी घेत जा घेऊन जाताना आपल्यातील काही एक दोन आपल्याला सोडून परलोकी गेलेले आहेत, त्यांची देखील एक आठवण आपण आज काढूया. विजय कांबळे असेल, सुजाता म्हात्रे, अजून अपर्णा बेलपाड्याची, अजून गुरुनाथ मोरबेकर, हे चार जे आपल्या वर्गातले बॅचमेट होते ते आज आपल्यात नाही आहेत. तर आपण एक मिनिटासाठी उभं राहून त्यांना अगोदर श्रद्धांजली देऊया.
श्रद्धांजली.
एक साथ सावधान.
हा, विश्राम. आज आपला प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजे भारताला जे स्वातंत्र्य मिळून आपलं गणतंत्र सुरू झालं तो आज दिवस आहे.
या मुलं किती?
देशा आपल्या भारतीय संस्कृती खूप महान आहे. आपल्या संस्कृतीमध्ये गुरुजींचं जर स्थान बघितलं तर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा, म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांची जेवढी किंमत आहे तेवढी किंमत गुरुजींसाठी आहे. आणि कबीर महाराज तर म्हणतात की गुरु गोविंद दोनो खडे काखो लागे पाय, बलहारी गुरुदेव की गोविंद दिखोली काय. म्हणजे आपल्याला एक वेळ देव आणि गुरु समोर असले तर पहिल्यांदा मी नमस्कार गुरुला करायला हवा, कारण त्या गुरुमुळे मला देव प्राप्त होऊ शकतो. अशा गुरुजींना खूप वर्ष झाली आपल्या वैयक्तिक जीवनाबद्दल त्यांच्या पण आपल्याला माहिती नसेल आणि आपली त्यांना माहिती नसेल, तर ती आज आपण सहज गप्पा मारता मारता देवाणघेवाण करूया. प्रत्येकजण वैयक्तिक माझं कुटुंब कोण आहे, मी सध्या काय करतोय, घरात कोण आहे, आणि विशेष जर काही आपल्या कुटुंबातील कोणी प्राप्त केलं असेल एखादं यश अभ्यासाच्या क्षेत्रात असेल, क्रीडामध्ये असेल, हा तर ते आपण एक गप्पा गोष्टी मारत मारत शेअरिंग करूया.
ते सांगायला हरकत नाही, हरकत नाही सांगायला.
माझ्यापासून मी सुरुवात करतोय. मी सध्या जी पी पारसिक बँकेमध्ये लोन प्रोसेसिंग ऑफिसर म्हणून काम करतोय मागील तेरा वर्षापासून. जुईनगरची माझी पत्नी आणि दोन मुलं आहेत. एक मुलगा पाचवीला आहे आणि छोटा सिनियर के जीला आहे. आणि आमचं एकत्रित कुटुंब म्हणजे आई बाबा आजोबा आम्ही सर्वजण अजूनपर्यंत एकत्रच राहतोय आणि एक छान गुणागोविंदानं आम्ही राहतो, सर्व व्यवस्थित चालू आहे.
छान छान, धन्यवाद. आता बसून सांगलं तरी. रायगड जिल्हा प्राथमिक शाळा खारघर येथे मी पदवीधर म्हणून नेमणूक माझी झाली. ती नेमणूक झाल्यापासून पहिल्या प्रथम जो वर्ग मिळाला तो मला पहिली म्हणजे आता बसलेले सर्व हे विद्यार्थी. बरेच विद्यार्थी यायचे आहेत, अडीअडचणी असल्या कारणानं उपस्थित राहिले नाही, त्यांना सुद्धा धन्यवाद. पुढच्या फेरीला ते सहज उपस्थित हे एका प्रोग्राम बघितल्यानंतर राहते. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत ही बॅच इतकी प्रामाणिक, अगदी न चुकता वेळेवर शाळेत उपस्थित राहणे, येणं जाणं, मार्गदर्शन घेणं, त्यांचे आई वडील पालक हे नेहमी आम्हाला सांगायचे. आणि प्रथमच तिथे माझी पदवीधर नेमणूक झाल्यामुळं मी पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना एवढे मारलेले आहेत की आता सुद्धा त्यांना आठवण येत आहे. हा, प्रथमच पदवीधर म्हणून नेमणूक झाली आणि सुरुवातच झाली की इंग्रजी शिक्षक असायला पाहिजे पाचवी ते सातवीला. आता कदाचित तुम्हाला अशी आठवण येत असेल की गुरुजी बोलत होते ते बरोबर आहे. बरेच विद्यार्थी मला भेटतात खारघरचे, ते सगळे हेच बोलतात, गुरुजी मारत होते ते तुमचं चुकलं नाही, आता आम्ही इंग्रजीच्या शाळेत मुलांना टाकतो, आम्हाला काय येत नाही, मग आम्ही त्यांना काय शिकवायचं. पण तुम्हाला त्यावेळी ज्ञान होतं की इंग्रजी शिकायला पाहिजे. तर एक निष्ठेने एक जिद्दीनं आजपर्यंत हे तेरा विद्यार्थी आहेत, आणखी दुसरे मला वाटते तेरा विद्यार्थी असावेत, असे सव्वीस का तीस विद्यार्थी माझ्या वर्गात होते, एवढी मला आठवण आहे. परंतु काही कामानिमित्त आले नाही आणि त्यातून सर्व विद्यार्थी हे गुणी अवगुणी होते, पण शिक्षकाकडे एकदा कुंभाराकडे जी माती दिली जातो त्या गोळ्यापासून मडकं कसं बनवायचं आणि मडक्यात पाणी थंड कसं राहील हे निर्माण करण्याची जिद्द या शिक्षकामध्ये होती. ज्यावेळी होती धडाडी होती. काही विद्यार्थी मी पंच्याण्णवला हा ब्याण्णव पासून मला वाटते कोपऱ्या इथे ट्युशन सुरू केली पाचवी ते दहावी. कदाचित तुम्हाला माहिती नाही कारण तुम्ही लहान होते, पण पाचवीला काही विद्यार्थी यातले यायचे, पाचवी पाचवी सहावी सातवीला.
हा.
आणि कोपऱ्याचे विद्यार्थी आणि खारघरचे विद्यार्थी, त्यामुळे माझी प्रगती किंवा माझी प्रसिद्धी जास्त झाली की म्हात्रे गुरुजी हे इंग्रजी शिक्षक आहेत. आणि मला असं नेहमीच वाटते आजपर्यंत की आपल्यापासून जे विद्यार्थी तयार व्हावे हे जास्तीत जास्त प्रगतिशील व्हायला पाहिजे, प्रगती व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही धडपड करत होतो. पण मागाहून काही विद्यार्थ्यांनी चेष्टा केली असेल, गुरुजी मारतात, गुरुजी हे करतात, गुरुजी ते करतात. त्यातले दोन विद्यार्थी आपले आहेत. आता सचिनचं मला सगळं माहिती आहे, पण आपल्या सगळ्यांच्या समोर सांगायला पाहिजे.
माहिती आहे.
चेहरा दाखवलाय.
मग बसूनच सांगितलं म्हणून तर.
मी ॲडव्होकेट सचिन कांबळे. आज आपण जी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम जो सादर करतोय त्याचं मूळ श्रेय संगीता भगतला जायला, घरतला जायला पाहिजे, कारण तिने सर्वांना हे केलं, जमा केलं का आपण आमचा ग्रुप असा व्हॉट्सअप ग्रुप चालू आहे, त्याच्यामध्ये तिने सूचना दिली, मग आम्ही सर्वांना प्रत्येकाच्या कानावरती गोष्ट सांगितली, त्याच्यामुळं हा कार्यक्रम आपला यशस्वी होण्याच्या पलीकडे आहे.
अगदी
तर माझी ओळख अशी की मी आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन निमित्त सर्वांना सुट्टी असल्या कारणामुळं हा आज आपण स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठरवलेला आहे. त्या अनुषंगाने आज आपला प्रोग्राम होतोय. मी पनवेल सेशन कोर्ट आणि जे एम एफ सी कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतोय. या प्रॅक्टिस करत असताना दहा वर्ष पूर्ण झाली, मला नोटरी लायसन देखील मी प त्याच्यामध्ये हे उत्तीर्ण झालेलं, त्या फक्त लायसन यायचं बाकी आहे. माझं लग्न थोडं सर्वांच्यापेक्षा लेट झालं. मला दोन मुलं आहेत, एक दुसरीला आहे आणि एक दोन सिनियरला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांचे स्वागत करतो. तर सर्व एकत्र आले, काही त्यांना घरचे म्हणजे वैयक्तिक का कारण असल्यामुळं येऊ शकले नाही, त्यांचं देखील स्वागत आहे, पण पुढच्या टायमाला नक्की या.
हा टेस्ट करा.
अरे वा, लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
बाबा लय गरम दिला आता.
अरे ना, तू पण घे. तू नको येऊ हा.
ही सगळी लॉलीपॉप खातात.
हा, हा, काय?
हे सगळी नाही खाता?
सगळी नाही खाता. काय करावा मालकरी आमची आज. प्रेमलाल टेस्ट करावे. गरम आहे ना बघ जरा कच्चा आहे का?
कच्चा आहे मला वाटतं थोडासा.
याला चव संध्याकाळीच लागेल.
कच्चा आहे ना? हो, दे.
याला चव संध्याकाळीच लागेल. बिंदू काय म्हणतो? खावं पण.
अरे बिंदी खायला एक नंबर होती, पण काय करणार?
काय करू, आमचा सप्ताह चालू झालाय ना.
सप्ताह आजच चालू आहे.
मग सप्ताह आजच पहिला दिवस.
पहिला दिवस आहे तिचा.
माझ्यासाठी
काय त्याला हे काय?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
तो पण दाखव, तो पण दाखव.
तू पण दाखव. काय दाखवू?
तो पाठीमागे आहे.
आज- अरे बापरे, हा, हा, एक मिनिट. असं दाखवू का?
हम्म.
हा, घे.
त्याचं पाणी पडल खाली बघ.
नाही.
पडल गप.
शी, नको. मालकरीचे लोक.
संगीता कुठे गेली?
संगीता आता ना, आता संगीताला भूक एवढी लागली असेल ना.
भाकरी बघा. डायटिंगला आहे संगीता.
तिकडे, तिकडे.
आई बोल लवकर लवकर आई बोल.
नाही, बिंदी
तुम्ही सर्व पदार्थ खा, मी जेवून घेते.
हा बिंदी घे.
काय खाता?
तुला आम्ही राहिला बरोबर. काय झालं?
हे बघू का हो?
आपण घे.
संगीता चालू आहे.
ते संगीता.
हे तुमचं पॅक भरा.
नको नको,
तो घे.
आमच्याकडे ना मटण नाही खात, पण मच्छी खातात.
नको रे सचिन. जेवणार नाही हो मी.
जेवण तर झालं तुझा.
ए मच्छीच्या यामध्ये ठेव ना भानू. ए मच्छीच्या यामध्ये
तुमच्या जवळ डिश आहेत ना, त्यात दोन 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 टाक. परत दुसऱ्या डिश मध्ये जागा नाही म्हणून.
मच्छी जरा एक वेगळी ठेवा.
बापले ठेवून दे.
अरविंद, हे जे.
हे जेवणावर
गुरुजीला यांना वेगळी डिश.
आहे रे दुसरी आहे.
मच्छी आहे ना, जेवणावर घेऊन घे.
Yes yes yes.
तुला चिकन ते कटले कुणी चांगला आणला?
म्हणजे आम्हाला
बरं, तुझा कुठे फार्म हाऊस आहे तुझा?
कर्जतला.
कर्जत?
या जेवायला.
आपल्या ग्रुपमध्ये आता कवयित्री अक्षता गोसावी या आता काही कविता सादर करणार आहेत. सर्वांनी शांततेने ऐकाल असं मी आशा बाळगतो. अक्षता गो- गोसावी मॅडम, तुम्ही चालू करा.
नमस्कार सगळ्यांना.
जोरात करा.
लोक म्हणतात जर हात हाताच्या रेषा अपूर्ण असतील तर भाग्य चांगले नसते. लोक म्हणतात की हाताच्या रेषा अपूर्ण असतील तर भागले भाग्य चांगले चांगले नसते. परंतु मी म्हणते की डोक्यावर हात जर हात जर गुरुचा असेल तर रेषांची काय गरज.
वा वा वा.
संगीताच्या सांगण्यावरून की गुरुजींसाठी किंवा आमच्या शाळेसाठी एक अशी कविता तयार केली. तर कविता अशी आहे की वर्गामध्ये चार भिंती आणि एक फळा. वर्गामध्ये चार भिंती आणि एक फळा, शाळेमधल्या मुलांना गुरुजींचा लळा तेव्हा होता, आता आताही आहे. वर्गामध्ये चार भिंती आणि एक फळा, शाळेमधल्या मुलांना गुरुजींचा लळा. पाठीवरती दप्तर घेऊन शाळेमध्ये चला, गिरवत गिरवत अ आई मोठ्याने बोला. एक ते शंभर अंक पाठ करण्याचा आलाय खूप कंटाळा, पाढे पाठ करूनी गुरुजींचा मार तेवढा टाळा. मधल्या सुट्टीमधली गंमत किती किती भारी, मधल्या सुट्टीमधली गंमत किती किती भारी, आबाधबी लंगडी कधी खेळायचो लगोरी, लपाछपी पकडापकडी खेळताना हात वर करी. म्हणजे मी पहिला आलो, मी पहिला, माझ्या माझ्यावर डाव असं बोलायचो आपण. मी लपाछपी पकडापकडी खेळताना हात वर करी, साखळी साखळी करून खेळायचो सगळं पोरं पोरी. साखळी साखळी आपण खेळायचो ना सगळी. आणि मग दातानेच तोडायचो लिंब लिमलेटची अर्धी गोळी, म्हणजे तुला अर्धी मला अर्धी. दातानेच तोडायचो लिमलेटची अर्धी अर्धी गोळी. उष्ट बिष्ट माहीत नव्हतं तेव्हा, तेव्हा सगळीच भा सगळीच होती साधी भोळी. आता थोडीशी वेगळी झाली, आता कोण साधं राहिलं नाही. दातानेच तोडायचो लिमलेटची अर्धी अर्धी गोळी, उष्टबिष्ट माहीत नव्हतं तेव्हा, सगळीच साधी भोळी. आकाशातले विमान कधी कागदाची होडी, आकाशातले विमान कधी कागदाची होडी, खेळता खेळता मध्येच आम्ही काढायचो खोडी. घंटा वाजता शाळेची दप्तर घेऊन पळे, घंटा वाजता शाळेची दप्तर घेऊन पळे, लहान होतो तेव्हा आम्हा कुठे काय कळे. गुरुजींच्या छडीने मार खूप खाल्ले, गुरुजींच्या छडीने मार खूप खाल्ले, इवल्या इवल्या पंखांना.
त्यांनीच बळ दिले. उरल्या उरल्या पंखांना त्यांनीच बळ दिले. आणि शेवट असा आहे की संस्कार आणि शिस्तीने आता झालो खूप मोठे, संस्कार आणि शिस्तीने आता झालो खूप मोठे, तुमच्यासारखे गुरुजी आम्हा मिळाला नाही कोठे, तुमच्यासारखे गुरुजी आम्हा मिळाला नाही कोठे.
त्या दिवशी शंभर वाटते.
सगळ्या आठवणी निर्माण झाल्या की नाही बाबा?
एक
एक नंबर.
ते मग
एक खेळ बंद केला का दुसरा खेळ चालू.
आपण सादर करतोय. आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. अन्नपूर्णा तू धन्वंतरी तू, अन्नपूर्णा तू धन्वंतरी तू, चराचरात परिपूर्ण तू, चराचरात परिपूर्ण तू. थकवाना माहीत राबते ती जोमाने, थकवाना माहीत राबते ती जोमाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. रोज नव्या वाटा ऋते एक काटा, रोज नव्या वाटा ऋते एक काटा, नाही करत ती कुठेही बोभाटा, नाही करत ती कुठेही बोभाटा. रडत बसते, रडत आहेत का तुम्ही? मुळीच नाही. लढत असते ती भळभळत्या जखमानी, लढत असते ती भळभळत्या जखमानी, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. दुर्गेचा अवतार तूच वीरांगणी, दुर्गेचा अवतार तूच वीरांगणी, कीर्ती तुझी जगभर झेपता रांगणी, कीर्ती तुझी जगभर झेपता रांगणी. थरथरती वादळे तिच्या त्या प्रयत्नाने, थरथरती वादळे तिच्या त्या प्रयत्नाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. आणि शेवट, पर्वता एवढे घाव मनाचे, पर्वता एवढे घाव मनाचे, पुसत असे ते ती पदराने, पुसत असे ते ती पदराने. कारण कुणी होत कुणीतरी होत खुश फक्त तिच्या हसण्याने, कुणीतरी होत खुश फक्त तिच्या हसण्याने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना.
भाऊच आहे.
ऐकून बघा मनातलं त्याच्या, ऐकून बघा मनातलं त्याच्या, की जीवनातल्या सर्कशीतला आहे तो जादूगार, जीवनातल्या सर्कशीतला आहे तो जादूगार. तो हसतो हसवतो सगळ्यांना, पण कोणी जाणत नाही त्याची ओळख. बोलता येतं त्यालाही प्रत्येक वेळी, बोलता येतं त्यालाही प्रत्येक वेळी, पण नात्यासाठी प्रेमासाठी राहतो गप्प वेळोवेळी. विचारून बघा एकदा त्याच्या मनातलं त्याला, विचारून बघा एकदा मनातलं त्याच्या त्याला, नाही ऐकलं तर बोल. अरे त्यालाही आहे स्वतःचं अस्तित्व, अरे त्यालाही आहे स्वतःचं अस्तित्व, पण त्याच्यावर आहे सगळ्यांच्या अपेक्षांचं जबाबदारीचं ओझं. तुटू नये नाती म्हणून राहतो तो अबोल, कारण कारण त्याला वाटतात ते अनमोल. सांगून बघा तुमच्या मनातलं त्याला, सांगून बघा तुमच्या मनातलं एकदा त्याला, नाही ऐकला तर बोल. प्रेमासाठी टाकील तो जीव ओवाळून तुझ्यावर, प्रेमासाठी टाकील तो जीव ओवाळून तुझ्यावर, फक्त त्याच्या भावनांना समजून तू त्याला थोडं सावर. नको खेळ खेळूस आयुष्याशी त्याच्या, नसेल जमत तर सांग तसं, घालील तो त्याच्या मनाला आवर. सांगून तर बघ एकदा तुझ्या मनातलं त्याला, सांगून तर बघ एकदा तुझ्या मनातलं त्याला, त्याने नाही ऐकलं तर बोल. खातोय चटके प्रेमाचे आणि जळतोय विरहात, खातोय चटके प्रेमाचे आणि जळतोय विरहात, दाबून स्वतःच्या भावनांना रडतो तो अंधारात. असेल त्याची वेळ खराब कदाचित, असेल त्याची वेळ खराब कदाचित, पण सावरून स्वतःला ढळू देत नाही तो तो. ऐकून बघा एकदा त्याची कहाणी, ऐकून बघा एकदा त्याची कहाणी, तुम्ही नाही रडलात तर बोल. आणि शेवट असा आहे की हसत असतो तो लपून सारे दुःख उरात, हसत असतो सदा तो लपून सारे दुःख उरात, असंख्य वेदना असूनही दिसणार नाही तो दुःखात.
वाटत असतं त्यालाही समजून घ्यावं कोणीतरी, वाटत असतं त्यालाही समजून.
अक्षता गोसावी या कवयित्री आहेत आणि तिने एक चांगलं प्रकाशित एक पुस्तक केलं. पुस्तकाचं नाव काय?
माझं काय प्रतिनिधी काव्य आहे, ममता आणि काव्य प्रेम, त्याच्यामध्ये दोन कविता म्हणजे बरे काही कविता आहेत.
त्या त्याच्यानिमित्त आम्ही सर्व ग्रुपनी त्यांना एक शुभेच्छा भेट दिलेली आहे. आमचे गुरुवर्य सुधाकर म्हात्रे सर आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही समर्पण करू.
राहिलीस तू बघ.
ए तुम्ही टाटा का करता त्यांना? जाओ एकदाची लवकर तुम्ही, आम्हाला रात्र काढायचे इथं.
चालली सासरला.
हा ए तुम्ही टाटा करताना दाखवा. टाटा.
दोस्तों, आज कॉलेज का आखिरी दिन है और आने वाली जिंदगी के लिए सभी ने कुछ न कुछ सोच रखा है, लेकिन मैंने अपने लिए कुछ नहीं सोचा है. No really, I mean it. और आज आज मुझे बार बार एक ही ख्याल आ रहा है.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा बेटा हमारा, ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ.
ज़मीं सो गई बर्फ की चादरों में, बस एक आग सी जलती है दो दिलों में.
हवाएं सनसनाए.